नमस्कार मित्रांनो, आत्ताच वेताळ केसरी हे मैदान पार पडले. या मैदानावर मथुर आणि सप्तहिंद केसरी सुंदर यांचा पायरा होता आणि मथुर आणि सुंदर यांना सेमीमध्ये अतिशय अटीतटीची लढत द्यावी लागली आणि फायनलला त्यांचा पाचवा क्रमांक आला या वेताळ केसरी मैदानावर. तर एक नंबरचे मानकरी ठरले हरण्या आणि पाखऱ्या. उद्या होणारे मैदान म्हणजेच निमसोड. निमसोडच्या मैदानावर उद्या सर्जा येणार आहे आणि सर्जाचा पैरा तांबवेकरांचा सर्जा. ही सर्जा सर्जाची जोडी उद्याच्या निमसोड येथील मैदानावर धावणार आहे. तर बकासूर हा वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे येणार आहे आणि बकासूरचा पैरा सांगण्यात येत आहे वाकेश्वरकरांचा एक्का. एक्का आणि बकासूर यांचा पैरा उद्याच्या मैदानावर वाकेश्वर केसरी येथे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर पहिल्यांदा निमसोड येथे बकासूर येण्याची चर्चा होती, परंतु नियोजन बदलून बकासूर आता वाकेश्वर येथे उद्या मैदानावर दिसणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.